काल भारत आणि न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल झाली. भारत आणि न्यूझीलंडची चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल झाली. अतिशय कडक अशी ही फायनल झाली. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट घडली. पाकिस्तानचे 128 कोटी, जवळपास 128 कोटी असे पाण्यात गेले. त्यांना वाटलं फायनल होईल आपल्याच देशामध्ये, जे की होस्टसुद्धा होते, पण दुबईत फायनल झाले आणि जवळपास 128 कोटी असे सरळ पाण्यामध्ये गेले. मजा आली ऐकून. हां, आता याविषयी अजून माहिती लागत असेल तुम्हाला तर मी त्याच्यावर व्हिडिओ केलेला आहे, इथं दिसत असेल तुम्हाला, लिंक पण पाठवतो, शेवटी लिंक पाठवतो. परंतु 128 कोटी पाण्यात गेले, मजा आली ऐकून. तर वळूया फायनलकडे. भारत आणि न्यूझीलंड अतिशय कडक, अतिशय चुरशीची अशी ही मॅच झाली होती. आता स्कोअर वगैरे सगळं डिटेलमध्ये बघणार आहे आपण, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर टॉस झाला आणि परत एकदा रोहित शर्मा टॉस हारला. 12 किंवा 13 वेळेस लगातार टॉस हारणारा भाऊ, दंडवत तुम्हाला. आता पुढे न्यूझीलंडने टॉस जिंकला. न्यूझीलंडनं पहिली बॅटिंग घेतली. कसं काय घेतली, काय घेतली तो भाग वेगळा, पण घेतली. आता सुरुवातीला पहिले 5 ते 10 ओव्हर असं वाटलं होतं, 10 ओव्हरच पकडा, 10 ओव्हर असं वाटलं होतं की हे 300 पार करतात, कारण पहिले 1-2 ओव्हर शांत आणि त्यानंतर रचिंद्र रवींद्रनं कडक धुतलं आपल्याला, थोडंफारच धुतलं पण बरंच धुतलं. तर असं वाटलं होतं की 300 पार होतं, परंतु वरुण चक्रवर्तीनं विकेट घेतली तिथे आणि तिथं थोडं त्यांना शांतता मिळाली. आता पुढे आपण वळूया, आपण डायरेक्ट बॉलिंगच बघूया. कोणी किती ओव्हर टाकल्या, किती विकेट घेतल्या तेच इथं तुम्हाला, हां इथे तुम्हाला दिसेल. तर शमी 9 ओव्हर टाकल्या शमीने, थोडासा महाग झाला, 74 रन दिले आणि 1 विकेट घेतली. 1 विकेट पण थोडी शेवटी आली. Hardik pandya 3च ओव्हर मिळाल्या, यावेळेस 3च ओव्हर मिळाल्या, 30 रन दिले आणि 0 विकेट. बॉलिंग नाही चालली आज. वरुण चक्रवर्तीच्या कडक अशा ह्या 10 ओव्हर झाल्या, रन पण कमीच दिले आणि 2 अतिशय महत्त्वाच्या विकेट घेतल्या. 2 अतिशय, पहिली विकेट तर त्यानेच घेतली, अतिशय महत्त्वाच्या विकेट घेतल्या. 10 ओव्हर 45 रन, 10 ओव्हर 45 रन आणि 2 विकेट. कुलदीप यादवने जे विल्यमसनला आउट केलं, कडक होतं, कारण तो आपल्याला चांगला 300 पर्यंत नेऊ शकला असता तो, तर 300 पार दिसत होते, परंतु नाही, त्याला आउट केलेलं आणि 2 विकेट घेतल्या त्याने. 10 ओव्हरमध्ये 40 रन देऊन 2 विकेट घेतल्या. अतिशय कडक अशी त्याने बॉलिंग टाकली. अक्षर पटेल 8 ओव्हर टाकल्या, 29च रन दिले. मध्ये त्यांनी फार प्लेट प्लेट खेळलं असं सर्वांचंच मत आहे, माझंच नाही सर्वांचंच. तर तिथे स्पिनर चालले आपले, त्यामुळे एक एक रन सुद्धा देत नव्हतो आपण. जडेजा 10 ओव्हर टाकल्या, 30 रन दिले फक्त, 10 ओव्हर 30 रन, 1 विकेट घेतली त्याने. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण बॉलिंग अतिशय चांगली. मिडल ज्या ओव्हर होत्या तिथे एक एक दोन दोन रन फार वाचवले. शेवटी थोडंफार वाढल्यामुळेच हे टोटल झालेलं आहे, नाही तर तेवढं टोटल सुद्धा झालं नसतं. आता वळूया बॅटिंगकडं. ओपनर रोहित शर्मा आणि गिल. रोहित शर्मा ज्या प्रकारे खेळत होता, पहिले तर 2-4 मॅचेस चालला नाही, परंतु आज जो फायनलमध्ये खेळलाय, पहिला 10 का 20 ओव्हरमध्येच असं वाटत होतं की मॅच जिकडे तिकडे होणार आहे, भारत 20 ओव्हरमध्ये जिंकतो काय असं वाटत होतं. पहिल्या 10 ओव्हर एवढ्या धुतल्या त्याने. आता त्याची सगळ्यांचीच आपण बॅटिंग बघणार आहोत. रोहित शर्मा 76 रन काढले 83 बॉलमध्ये.
शेवटी विकेट पडल्या म्हणून थोडं थोडं हळूहळू खेळत गेला. हे जे 83 बॉल झाले ना, हे 2-3 विकेट पडल्या, विराट कोहली गेला, गिल गेला, हे त्याच्यामुळं झालेली शांतता आहे. पुढे गिल 31 रन काढले 50 बॉलमध्ये. विराट कोहली आज नाही चालला, परंतु एक तर तुम्ही प्रत्येक वेळेस तो खेळला असं नाही आहे. पाकिस्तान त्याच्यामध्ये तो खेळला, शतक मारलं, त्यानंतर ऑस्ट्रेलियासोबत खेळला, तर प्रत्येक वेळेस खेळणं असं काही नाही आहे. त्याला तर आपण बाजूलाच केला, ठीक आहे. 1 रन काढला 2 बॉलमध्ये. अय्यर जिथं जिथं गरज होती मिडल ऑर्डरमध्ये, मागे पण बघा, पाकिस्तान असू द्या, ऑस्ट्रेलिया असू द्या, मागे पण जिथं जिथं गरज होती तिथं तिथं तो टिकला आणि खेळला. 48 रन 62 बॉलमध्ये. 48 अतिशय महत्त्वाचे रन आहे. तरी असं वाटत होतं की जो त्याने शॉट खेळलाय, जिथं तो विकेट दिली त्यानं, गरज नव्हती विनाकारण, बॉल परत रन चालले होते विनाकारण, तिथं तो शॉट खेळायची गरज नव्हती, परंतु 48 रन अतिशय महत्त्वाचे 48 रन ते काढले. पुढे चालूया, अक्षर पटेल 29 रन. आता चौथ्या किंवा पाचव्या नंबरला येतो अक्षर पटेल. म्हणजे जिथं शांततेत खेळायची गरज आहे तिथं तो खरंच शांततेत खेळताना दिसतोय, परंतु तीच गोष्ट होतीये जशी की श्रेयस अय्यर सोबत होतीये की थोडंसं राहिलं राहतं, विनाकारण मारायची गरज नसते, तिथं तो विकेट देऊन टाकतो. अक्षर पटेलचं आपण बघूया. अक्षर पटेलला 29 रन काढले 40 बॉलमध्ये. पुढे आपण बघूया राहुलचं. राहुल पूर्ण टुर्नामेंट म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पूर्ण शांततेत खेळणारा एकमेव प्लेअर असा दिसतोय. म्हणजे जिथं शेवटपर्यंत तो मॅच नेऊन देतो, शेवटपर्यंत. पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया सर्वच पकडा, पूर्णच म्हणतो मी, पूर्ण ही जी चॅम्पियन्स ट्रॉफी झाली सर्वात शांततेत शेवटपर्यंत खेळणारा म्हणजे KL Rahul. तिथे सर्वजण त्याच्यावर आक्षेप घेत होते की त्याला काढून पंतला घ्या, त्याला बदला, अक्षरशः हे मागच्या टुर्नामेंटपासून चालू आहे, परंतु हे सगळं चॅम्पियन्स ट्रॉफी व्यवस्थित खेळणारा KL Rahul आहे. 34 रन काढले, अतिशय महत्त्वाचे 34 रन काढले, त्याच्या नशिबी तेवढंच येणार आहे. तो ज्या नंबरला उतरतोय ना तिथे तुम्ही 100 पाहू शकत नाही, तिथे शतक होणार सुद्धा नाहीये, तिथं राहणार आहे फक्त 40-50 रन, आणि तेच व्यवस्थित खेळणे, तेवढंच व्यवस्थित खेळणे त्याला. त्याने काढले 34 रन 33 बॉलमध्ये. पुढे चालूया Hardik pandya. हार्दिक पांड्याला पण सेम राहणार आहे, परंतु थोडं फास्ट खेळायला लागणार आहे आणि तो खेळतोच आहे. त्यानं 18 रन काढले, अतिशय कडक असे 18 रन काढले. आणि पुढे जडेजाला काही एवढी बॅटिंग पडली नाही, त्याने 9 रन काढले 6 बॉलमध्ये, तो पण शेवटचा चौका मारला आणि 9 रन काढले. तर अशा प्रकारे आपली बॅटिंग अतिशय व्यवस्थित चालली. जिथं विकेट द्यायची गरज नव्हती तिथं थोडेफार विकेट गेल्या, परंतु संपूर्ण जर बघितलं तर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे. तर भारतानं 2025ची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे आणि पाकिस्तानचे 128 कोटी 128 करोड हे पाण्यामध्ये गेलेले आहे. याच्यापेक्षा आनंदाची काय बातमी राहणार आहे. आणि 128 करोड हे पाण्यामध्ये गेले, त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न हा येतो की 128 करोड आले कुठून, आणि त्याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे की कसे गेले त्यांचे 128 करोड कसे गेले याची माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की त्याची लिंक पण टाकलेली आहे, नक्की तो व्हिडिओ बघा की कसे त्यांचे 128 करोड बुडाले. बाकी व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आणि भारत जिंकलेला आहे, कमेंट नक्की करा, कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.